शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने नुकतंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जी आर हा जारी केला आहे. किती शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, किती रक्कम मंजूर झाली आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अनेक शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा होती. हा जी आर सातव्या हप्त्याचाच आहे आणि तुम्हाला लवकरच याचा लाभ मिळणार आहे. कधी मिळणार तेही याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग चालू करूया. तर कालची तारीख आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि यावरती ती लिहिलेली आहे. कालचा जी आर आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर होता. कालच्या तारखेला तो जारी झाला तीन सप्टेंबरला. तर पुढे तुम्ही पाहू शकता, प्रतिवर्ष नमो शेतकरी योजनेतून शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात व पीएम किसानचे देखील सहा हजार रुपये मिळतात. असे मिळून बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळत असतात. तर नमो शेतकरी योजनेमध्ये लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा हप्ता असे अनुक्रमे अनेक हप्ते भेटले आहेत आतापर्यंतचे. तसेच पीएम किसानचा विसावा हप्ता देखील दोन तारखेला म्हणजेच दोन ऑगस्टला मिळाला होता. आता या योजनेत देखील एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. आता पाहूया पुढे. कालच राज्य सरकारने एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटीचा निधी तर मंजूर केलाच. या निधीचा फायदा किती शेतकऱ्यांना होणार आहे तर ऐका, सुमारे ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी या संदर्भात घोषणा केली असून लवकरच पैसे खात्यात जमा होतील. या बाबतीत कोणतीही तारीख समोर आलेली नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा की अजून अद्याप कोणतीही तारीख त्यांनी सांगितलेली नाही. मात्र जी आर निघाला आहे, त्यामुळे लवकरच पैसे देखील येतील. त्यामुळे शेतकरी बांधवांना आता वाट जास्त पाहावी लागणार नाही. आता इथे एक प्रश्न मात्र नक्कीच उभा राहतो, दोन हजार रुपये पुरेसे आहेत का हो? कारण शेतीचा खर्च अतिशय वाढत चालला आहे. कारण शेतकरी काही शेतकरी म्हणतात की ही मदत थोडी आहे, परंतु काही शेतकऱ्यांचं मत येतं की एवढी जरी मदत मिळाली तरी आम्हाला तेवढाच दिलासा मिळतो. तर असं शेतकऱ्यांचं काही शेतकऱ्यांचं मत आहे. तर जी आर तर काल मिळाला, निधी मंजूर झाला आणि लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, परंतु तारीख अजूनही त्यांनी सांगितलेली नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे अनेक जरी युट्यूबवरती व्हिडिओ असतील जे तारीख सांगत असतील की तुम्हाला या तारखेला मिळणार, तर त्यावरती विश्वास ठेवू नका, ती अफवा आहे, खोटी बातमी देतात. तर तारीख अजून आलेली नाही, आली की पहिला व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अनेक शेतकऱ्यांना तो शेअर देखील करा. त्यांना सांगा तारखेबद्दल की तारीख अजून नाही आलेली, परंतु जी आर निघालाय म्हणजेच तुम्हाला लवकरच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला आवडला तर लाईक पण करा आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.